कृष्णा. स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम अध्याय दुसरा, सॉरी स्कंद दुसरा, अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य या अध्यायातील अ, श्लोक क्रमांक एकोणतीस आणि तीस समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या दोघं श्लोकामध्ये आपल्याला अ, जी अचानक शुष्क पानांमुळे दावाग्नी लागली त्या लीलेविषयी, जे भगवान श्रीकृष्णांची अद्भुत लीला आहे त्याविषयी आणि त्यांनी आपल्या मातेला तोंडामध्ये जे ब्रह्मांडाचं दर्शन करव करविलं त्याविषयी आपल्याला माहिती मिळणार आहे. तर आपण आता सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयं उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततः जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी.
नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक एकोणतीस आणि तीस. तत्कर्म दिव्यम इव यत्निषि निश्चयानम.
तत्कर्म दिव्यम इव यत्निशि निशयानम.
दाव अग्निना शुचीवने परिदह्यमाने.
दाव अग्निना शुचिवने परिदह्यमाने.
पुण्यशती व्रजमत अवसीत अंतकालम.
उन्नेष्यति व्रजमतः वसीतान्तकालम्.
नेत्रे पिधाप्य सबल अनधिगम्य वीर्यः.
नेत्रे पिधाप्य सबलः अनधिगम्य वीर्यः.
गृह्णीत यत् यत् उपबन्धम् अमुष्य माता.
गृह्णीत यत् यत् उपबन्धम् अमुष्य माता.
शुल्बं सुतस्य न तु तत्तत् अमुष्य माति.
शुल्बं तु तस्य न तु तत्तत् अमुष्य माति.
यज्जृम्भत अस्य वदने भुवनानि गोपी.
यत् जृम्भृतः अस्य वदने भुवनानि गोपी.
संवीक्ष्य शंकितमना प्रतिबोधिता आसीत्.
संवीक्ष्य शङ्कितमनः प्रतिबोधिता आसीत्.
तत् तत्कर्म दिव्यम इव यत् निशिषि निश्चयानं दाव अग्निना शुचि वने परिदह्यमाने उन्मेषति व्रजमत अवसीतन्त कालं नेत्रे पिदाप्य सबल अनधिगम्य वीर्य गृह्णीत यत् यत् उपबन्धम् अमुष्य माता शूल्बं सुतस्य न तु तत् तत् अमुष्यमाति यज्जृम्भत अस्य वदने भुवनानि गोपी संवीक्षे शक्तिमना प्रतिबोधिता आसीत. भाषांतर. काली सर्पाचे दमन केल्यानंतर त्याच रात्री जेव्हा व्रजवासी निश्चिंतपणे झोपले होते, तेव्हा शुष्क पानांमुळे दावाग्नी निर्माण होऊन अरण्य जळू लागले आणि सर्व व्रजवासी निश्चितच मृत्युमुखी पडणार असे वाटू लागले. परंतु बलरामासहित भगवंतांनी स्वतःचे केवळ नेत्र मिटून त्यांचे रक्षण केले. भगवंताच्या अशा या अमानवी क्रिया आहेत. एकदा गोप श्री श्रीकृष्णांची माता यशोदा आपल्या पुत्राच्या दोरीने बांधण्याचा प्रयत्न करीत होती. तथापि ती दोरी सदैव अपुरीच पडत असल्याचे तिच्या ध्यानात आले आणि शेवटी तिने हा प्रयत्न सोडून दिला. त्याच वेळी श्रीकृष्णाने आपले मुख उघडले आणि त्याच मुखात अखिल ब्रह्मांडे स्थित असल्याचे यशोदा मातेला दिसले. हे पाहून तिच्या मनात शंका उत्पन्न झाली, परंतु आपल्या पुत्राच्या योग सामर्थ्याची खात्री तिला एका निराळ्याच मार्गाने पटली.
हरे कृष्ण. ओम ज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले.
इष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय सात, भगवत अवतार आणि त्यांचे विशिष्ट कार्य यात आपण श्लोक क्रमांक एकोणतीस आणि तीस समजून घेत आहोत. या एकोणतीसाव्या श्लोकात त्यांनी काली सर्पाचं दमन केल्यानंतरचं वर्णन केलंय. आपण मागच्या श्लोकात ऐकलं की कालिया अ, च्या विषारी अ, लहरी जो सोडत होता तो त्याच्यामुळे ते यमुनेचं पाणी काय झालं होतं, विषारी झालं होतं. आणि त्यामुळे अ, कृष्णाने काय केलं, त्याला दंड देण्यासाठी त्याच्या ज्या हजार फण होत्या त्याच्यावर त्यांनी नृत्य केलं आणि त्याला खूप त्रस्त केलं आणि त्यानंतर त्याला दमन केलं आणि त्याला क्षमा क- कुणामुळे मिळाली? आपण ऐकलंच की त्यांच्या नागपत्न्यांनी भगवंताची प्रार्थना केली आणि त्याला क्षमा प्राप्ती मिळाली. आणि त्यावेळी संध्याकाळ झाल्यामुळे सगळे अ, जे व्रजवासी होते ते तिथंच झोपले आणि त्या अरण्यामध्ये शुष्क पानं म्हणजे सुकलेली जी पानं होती त्यामुळे काय झालं की दावाग्नी निर्माण झाली आणि आता वाटत होतं की सगळ्यांचा आता अ, अ, मृत्यू होणार. त्यामुळे अ, कृष्णा आणि बलराम दोघांनी काय केलं, केवळ आपले डोळे मिटून त्यांना वाचविलं, त्यांचं रक्षण केलं. ह्या अशा अ, गोष्टी कोण करू शकतो? अति मानवीय ज्या क्रिया आहेत त्या केवळ भगवंताशिवाय कोणी करू शकत नाही, हेच आपल्याला यावरून दिसून येतं. आता दुसऱ्या श्लोकात काय होतं की यशोदा माता अ, जेव्हा काम करत असते तर अ, ते जे बालकृष्ण आहे ते काय नॉटी जे आपण म्हणतो की मुलं नॉटी असतात, अ, तर ते त्रास देत असतात. त्यावेळेला त्यांनी अ, यशोदा मैयाला त्रास दिल्यामुळे दोरीने बांधण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा जेव्हा दोरी बांधायला जायची यशोदा मैया, दोन अ, अं- दोन उंगुल म्हणतात किंवा अ, ती छोटी पडायची. शेवटी ती थकून गेली. मग तिने अ, बांधणं बंद करणार की तेवढ्यात कृष्णाने काय केलं, आपलं तोंड उघडं केलं. त्या तोंडात तिला संपूर्ण ब्रह्मांड अ, दिसलं. त्यामध्ये तिला कृष्णही दिसला, ती त्याला बांधत आहे, सगळं काही दिसलं आणि ती आश्चर्यचकित झाली. तिला वाटलं की ही कदाचित अ, वेगळंच काहीतरी अ, योग क्रिया असणार आणि तिच्या मनात शंका निर्माण झाली असं पाहून अ, तिने योग सामर्थ्याची खात्री करून तिला वेगळ्याच मार्गाने अ, भ्रमित करून टाकलं कृष्णाने. अशा या लीला आपल्याला या दोघं श्लोकातून ऐकायला मिळतात. प्रभूजी आपल्याला सोप्या भाषेत सांगतील. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर कृष्णाच्या ह्या अद्भुत लीलांचा आज आपल्याला पूर्ण दर्शन होतंय आणि त्यातच आपण पूर्ण सुरूच राहतोय. जस्ट काही दिवसापूर्वी वाचत होतो तर एक श्लोक खूप मनात असं घर करून गेला. कृष्ण तु गृहकृत्येषु व्याघ्राया मातरि प्रभु अद्राक्षीदर्जुनौ पूर्व गुह्यकौ धन आत्मजौ. अर्थात विशेषतः कार्तिक महिन्यात साजरा होणारा हा दामोदर लीला शतकानुशतके गौरवला जात आहे. विश्वातील हे एक अद्भुत रहस्य आहे की इतका सर्वशक्तिमान परमेश्वर पूर्ण निरागसतेचे आणि आश्रित्वाचे स्वरूप दाखवू शकतो. अशीच कृष्णाची लीला आहे, जे फक्त भक्तीद्वारेच ज्ञात होऊ शकतात आणि जे केवळ भक्ताद्वारेच वश होऊ शकतात. कृष्ण स्वतः भगवद्गीतेमध्ये अठराव्या अध्यायात पंचावन्नाव्या श्लोकात सांगतात, भक्त्या माम अभिजानाति यावनि अस्मि तत्त्वतः ततः माम तत्त्वतः ज्ञात्वा विशते तदनंतर. की परमेश्वराला त्याच्या खऱ्या स्वरूपात फक्त भक्तीद्वारेच ओळखता येते आणि जेव्हा भक्त अशा भक्तीद्वारे भगवंतांचे पूर्ण ज्ञान प्राप्त करतो तेव्हा तो भगवद्धामात प्रवेश करतो. तर अशा या कृष्णाच्या लीलांचा आज आपण थोडासा स्मरण करणार आहोत. दोन अद्भुत लीलांचं वर्णन आज आपल्याला पाहायला मिळतंय. पहिल्या लीलेत जंगलातील भीषण अग्नीतून व्रजवासियांचं रक्षण, तर दुसऱ्या लीलेत व्रजेश्वरी यशोदेने केलेला दामोदर लीला प्रसंग. हे दोघेही प्रसंग दोन सत्य स्पष्ट करतात. पहिलं म्हणजे कृष्णाची अनंत सामर्थ्यशाली ईश्वरता आणि दुसरं म्हणजे त्याच्या भक्तांच्या प्रेमामुळे झालेली त्याची पूर्ण श्रद्धा. आता ज्या दिवशी आपण कालच कालिया दमनाविषयी पाहिलं होतं, तर कालिया दमनानंतर त्याच रात्री व्रजभूमीत मोठा वनाग्नी पेटला. सर्व व्रजवासी मृत्यूच्या दारात होते, कारण की त्यांना पूर्णपणे चौहो बाजूंनी ह्या अग्नीने घेरून टाकलं होतं.
अशा वेळी भगवंतांनी काय करावं? तर फक्त डोळे मिटले आणि अग्नी विझवून टाकला. समजा तुम्ही घरात गॅस शेगडीवर दूध उकळताय आणि तुमच्या लक्षात येतंय की अरे आता दूध उकळलं आणि उफून बाहेर पडणार, आणि तुम्ही डोळे बंद करतात आणि आपोआप गॅस बंद होतो. कधीच शक्य नाही, कारण की आपण अंश आहोत आणि कृष्ण भगवंत आहे. आणि म्हणूनच अशा ह्या अतिमानवी लीला ज्या आहेत की इतका भयंकर अग्नी विझवणे जे कोणत्याही मानवाला वा देवतालाही शक्य नाही, त्यांनी तो केवळ डोळे बंद करून विझवून टाकला. तर स्वतः आकलन जर आपण केलं भगवत भगवंतांच्या लीलांचं, तर आपलं जे आहे जीवन सफल होतं. भगवद्गीतेत चौथ्या अध्यायातील नवव्या श्लोकात कृष्ण म्हणतातच, जन्म कर्म च मे दिव्यम, की जो माझ्या जन्मलीला दिव्य आहेत हे जाणतो तो या जगात परत जन्म घेत नाही. परंतु त्यासाठी आवश्यकता आहे श्रद्धेची. ज्ञानापूर्वी श्रद्धा आवश्यक आहे. आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं, आदौ श्रद्धा तथा ज्ञान. जसं आपण तिकीट घेतो कारण विमानाने गंतव्यस्थानी पोहोचेल यावर आपला विश्वास असतो, तसंच भगवंतांच्या वचनावर, शुद्ध भक्तांच्या उपदेशांवर श्रद्धा ठेवल्यास आपण ज्ञान व मुक्ती प्राप्त करू शकतो. भगवानाच्या अनेक रूपांची एकता आहे. पहा, श्रीकृष्ण, नारायण, विष्णू, राम, मत्स्य, वराह, नरसिंह ही सर्व रूपे एकाच सर्वोच्च भगवानाची आहे. ब्रह्मसंहितेत पाचव्या अध्यायातील तेहतीसाव्या श्लोकात म्हटलंच आहे, अद्वैतम अच्युतम अनादिम अनंत रूपम, की अनंत रूपे असूनही तो एकच आहे. पुरुष बोधिनी उपनिषदामध्ये सुद्धा म्हटलंय की एकच परमेश्वर अनंत रूपाने भक्तांशी नित्यलीला करतो. हे सत्य ज्याने श्रद्धेने स्वीकारले तो त्वरित मुक्त होतो, असं श्वेताश्वतर उपनिषदामध्ये म्हटलंय. तिथे आपल्याला हे समजवायचा प्रयत्न केला जातोय की जो कृष्णाला परमेश्वर मानत नाही तो अज्ञातात राहतो. विद्वान फक्त मधाच्या बाटलीला बाहेरून आस्वाद घेतात, पण त्यातील गोडवा कधी अनुभवू शकत नाही. खोट्या सिद्धांतामधून आपण स्वतःचं संरक्षण करायला पाहिजे.
आवाज नाही येते.
वाचा. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. तर डार्विनवादचा विचार करा तर भगवद्गीता त्याला पूर्णपणे खोटं सिद्ध करून देते. नवव्या अध्यायातील आठव्या श्लोकात कृष्ण म्हणतात की संपूर्ण विश्व माझ्या इच्छेने प्रकट होते आणि माझ्या इच्छेने संहार होत. तर निर्मिती ही उत्क्रांतीवर आधारित असून नसून सुरुवातीपासूनच सर्व प्रजाती एकाच वेळी निर्माण झाल्या. कारण की जीवाच्या इच्छा पूर्ण करून देणं ही परमेश्वराने परवानगी दिली होती. त्यामुळे दुर्विनवाद चुकीचा आहे. खरं ज्ञान शास्त्र व कृष्ण वाचनातूनच मिळते. दामोदर लीला त्यातल्या त्यात महत्वपूर्ण. नटखट कृष्ण लोणी चोरत असे, भांडी फोडत असे. यशोदेने त्याला दोरीने बांधायचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी दोरी दोन बोटांनी कमी पडली. शेवटी कृष्णाने परवानगी दिल्यावर ती बांधू शकली. आणि त्यानंतर कृष्णाने आपले तोंड उघडले तर त्यात संपूर्ण ब्रह्मांड यशोदेने पाहिले. विरोधाभासाचा अद्भुत खेळ बघा. जो भयाचाही भय आहे तो आईच्या रागापुढे थरथर कापतो. जो विश्व धारण करतो तो छोट्या दोरीने आईकडून बांधला जातो. हे सर्व काही योगमायेची लीला आहे. योगमाया भक्तांच्या मनावर पडदा टाकते, जेणेकरून ते परमेश्वराला आपला मित्र, मुलगा, प्रियकर म्हणून अनुभवतात. यशोदेने कधी विचार केला नाही की कृष्णच नारायण आहे. तिला वाटायचे नारायण तिच्या मुलाचे रक्षण करतो. आणि ही विस्मृतीच प्रेमाचा शिखर आहे, ज्यामुळे अतिशय गोड भगवत भक्त आणि भगवंत संबंध संभवतात. भक्तांनी कृष्णाला जिंकले, योगींनी नाही. योगी हे हजारो वर्ष तप करतात तरी ते फक्त त्यांच्या तेजोमंडलात पोहोचू शकतात, त्याहून पुढे नाही. मात्र यशोदा मातेने केवळ शुद्ध प्रेमाने कृष्णाला सहज पकडले. अठराव्या अध्यायातील पंचावन्न श्लोकात कृष्ण म्हणालेच होते ना, भक्त्या माम अभिजानाती, की केवळ भक्तीनेच कृष्णाला ओळखता येते. कोणती देवी पहा, आपण मागच्या स्कंदामध्ये पाहिलं, पहिल्या स्कंदातील आठव्या अध्यायातील तीस एकतीसाव्या श्लोकात कृष्णाविषयी ती काय बोलते की जो अजन्म आहे तो जन्म घेतो, जो निर्लेप आहे तो कर्म करतो, जो भयभीत नाही तो भयभीत होतो. हे सर्वच मानवाला अकल्पनीय आहेत आणि म्हणूनच कृष्ण भगवंत आहेत. दामोदर लीलेतून पाच शिकवणी प्राप्त होतात, पाच गोष्टी घडवून येतात. पहिली गोष्ट म्हणजे आईशी असलेले सखोल नाते. बालरूपात श्रीकृष्णास यशोदाच्या मातेच्या हातातूनच मिळणारे दूध सर्वात प्रिय होते. आता यशोदा माता काही त्याची जन्मदात्री माई नाही, तरी सुद्धा बघा, दामोदर लीलेची सुरुवात कृष्णाने दूध मागण्यापासून होते. परमेश्वराला प्रत्यक्षात कशाचीही गरज नसते. अखेरीस तोच लक्ष्मीचा पती आहे, तो कधीच गरीब नाही. पण जेव्हा प्रेम नाते असते, काहीतरी अर्पण करण्याची तयारी असते, त्याग करण्याची इच्छा असते, तेव्हा देव भक्तांमध्ये आदान प्रदान करतात. कृष्ण दूध मागतो, यशोदा ते आनंदाने द्यायला तयार असते. माता पित्रा पुत्राचे हे साधे चित्र भक्तीतील वात्सल्य रसाचे मूर्त रूप आहे, जे मुक्तीनंतरच्या जीवनातही कायम असते. दुसरी गोष्ट स्पष्ट होते ती म्हणजे आईचा अधिकार सिद्ध करणे. संपूर्ण विश्वाचा नियंता म्हणून कृष्णाला जगन्नाथ म्हणतात. त्याला कोणी जिंकू शकत नाही म्हणून तो अजित आहे. तो कधी पडत नाही म्हणून तो अच्युत आहे. सर्व सत्य त्याच्यावर आधारित आहे. परंतु गोकुलातील नात्यात जर आई असेल तर तिचा अधिकारही असायलाच हवा. कृष्ण इतका दयाळू आहे की तो स्वतः त्या अधिकाराचे प्रदर्शन करतो. म्हणूनच दामोदर लीलेत त्याने रागाने लोण्याचे भांडे फोडले, कारण आई काही काळ लक्ष देऊ शकली नव्हती. नियम मोडल्यामुळे कृष्ण पळून गेला आणि यशोदा त्याच्या मागे धावली. याने तिचे श्रेष्ठत्व, मातृत्व दाखवले जाते. तिसरी गोष्ट जी वेगळी होती ती म्हणजे माकडांना लोणी खाऊ घालणं. आईचा राग वाढवण्यासाठी कृष्णाने सांडलेली लोणी माकडांमध्ये वाटली. माकडे सुद्धा सजीव आहेत, शिष्टाचार पाळत नसतील, पण तेही वृंदावनचे वासी आहेत. रामायणात सीतेने म्हटले आहे की तिचे पती श्रीराम हे सर्व जीवांचे हितचिंतक आहेत. तेच कृष्ण रामावतारात माकडांशी सखोल नाते बांधतात. त्यामुळे दामोदर लीलेतही माकडांना लोणी खाऊ घालणे हीच भावना स्पष्ट प्रकट करते. चौथं म्हणजे भक्तीचं श्रेष्ठत्व अधोरेखित करणे. शेवटी यशोदामाईने कृष्णाला पकडले. त्याला धडा शिकवण्यासाठी तिने खांबाला बांधायचा प्रयत्न केला, पण प्रत्येक वेळी दोरी दोन बोटांनी कमी पडत होती, ज्यातून स्पष्ट होते की कृष्णाला कोणी पकडू शकत नाही. तो वाऱ्यापेक्षाही वेगवान आहे, तो संपूर्ण विश्वात धनी आहे. तरी सुद्धा भक्तीच्या प्रेमामुळे तो वश होतो. त्यामुळे अखेरीस कृष्णाने स्वतःला बांधून घेण्यास परवानगी दिली. देवता, योगी, ज्ञानी कोणालाही हा अनुभव सहज मिळत नाही, पण मातृत्व वात्सल्याने यशोदेला तो मिळाला. आणि कुबेरपुत्रांची मुक्ती बघा. ज्या प्रसंगानंतर कृष्णाचे नाव दामोदर पडले, आईने त्याला खांबायला बांधले असले उखळीला, तरी कृष्ण दोरीच्या बंधनात नव्हता. पोटाला बांधलेला उखळ घेऊनही तो चालू शकत होता. जवळ दोन यमल अर्जुन वृक्ष दिसले. कृष्णाला माहीत होते की हे वृक्ष प्रत्यक्षात कुबेराचे पुत्र होते, ज्यांना नारद मुनींनी श्राप दिला होता आणि हीच त्यांची मुक्तीची वेळ होती. म्हणून कृष्णाने त्या खांबांना ओढत आणले आणि दोन्ही वृक्ष पाडले. त्यामुळे ते शापमुक्त झाले. ह्या प्रसंगावरून भगवंतांची असीम शक्ती, करुणा आणि दयाळूपणा स्पष्ट होतो. तर ह्या प्रसंगांमध्ये भक्तांसाठी धडे आहेत. कृष्ण फक्त भक्तीने जिंकता येतो, विद्वत्तेने वा तपश्चर्येने नव्हे. साधे भक्त पण शुद्ध आचरण, हरे कृष्ण महामंत्र जप, प्रसाद ग्रहण, भागवत श्रवण, कीर्तन, मंदिर सेवा आणि भक्तिसंग यांच्याद्वारे कृष्ण प्राप्ती करू शकतात. श्री प्रभुपादांनी गीता, भागवत, चैतन्य चरितामृत, भक्ती रसामृत सिंधू यामध्ये सर्व काही दिलंय. याचा भक्तांसोबत बसून अभ्यास पुरेसा आहे. तर निष्कर्ष हाच की कृष्णाच्या अनंत शक्तीचे दर्शन आपल्याला जन जंगलाग्नी विझविण्यात दिसते. कृष्णाच्या भक्तिवश गोडवेचं दर्शन आपल्याला दामोदर लीलेत दिसते. जो या लीलांचे तत्वतः आकलन करतो तो केवळ मोक्ष नाही, तर गोलोक वृंदावनातही नित्य लीलात प्रवेश करण्यास पात्र होतो. तर मुख्य संदेश हाच की कृष्णाच्या दिव्य लीलांचे तत्वतः ज्ञान आपल्याला मुक्त करते आणि भक्तिवश गोड लीलांचे श्रवण आपल्याला भगवंतांच्या धामातील शाश्वत सेवेत सामील करू शकते. हरे कृष्णा. धन्यवाद.